निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
मध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींचा जन्म झाला. ज्या पुण्यश्लोक अहिल्या देवींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं त्या स्वराज्याची भगवी पताका देशातल्या काही सरदारांनी खांद्यावरती घेतली. त्यामध्ये अग्रक्रमानं नाव ज्यांचं घेतलं जातं ते होते सुभेदार मल्हारराव होळकर, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्या विचाराची पताका खांद्यावरती घेतली आणि तशा पद्धतीनं पुढं काम केलं आणि त्यांचाच वारसा पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी चालवला. या देशामध्ये हिंदू धर्माचं रक्षण, या देशामधली हजारो हिंदू मंदिरं पाडली गेली, त्याचा पुनर् जो जीर्णोद्धार केला तो पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला. त्यांचा जन्म या जिल्ह्यामध्ये झाला आहे. शनी शिंगणापूर या जिल्ह्यामध्ये आहे. शनीची साडेसाती लागली का तुम्हाला माहित आहे कसं होतं. शनीची साडेसाती सात वर्षाची असते. शनीच्या साडेसातीतून सुटायचं म्हटलं का आपण हनुमानाची उपासना करतो, बरोबर ना? हनुमान चालीसा म्हणतो. परंतु या राज्यामध्ये शनीची साडेसाती लागली तर हनुमानाची उपासना करून आपल्याला उपाय करता येतो. पण गेली पन्नास वर्ष शरद पवारांची साडेसाती या महाराष्ट्राला लागली आहे. त्याला जर उपाय करायचा असेल तर सदाशिव लोखंडेंना तुम्ही दोन लाखाच्या फरकाने दिल्लीला पाठवावं लागेल, तर तिथला गडी उपाय करू शकतो माननीय नरेंद्र मोदी साहेब. त्याच्यापेक्षा दुसरं कुठलं जालिम उपायच नाही आहे. कारण ह्या सगळ्या आता तुमचे मी विषय ऐकले की आमचं धरण व्हायचं आहे, दोन टीएमसीचं धरण व्हायचं आहे, कुठल्या धरणातलं पाणी खाली सोडायचं आहे, पावसाळ्यात पाणी येतंय तर तसंच ते डेड वॉटर राहतंय. हे जे प्रश्न आहेत हे गेल्या अनेक वर्षांपासून, तुम्ही काँग्रेसला मतदान दिली पन्नास वर्ष, इथले आमदार निवडून येतात चाळीस वर्ष, अनेक वर्ष ते सत्तेमध्ये आहेत, महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळामध्ये महत्वाचे मंत्री आहेत, मग का नाही पाण्याचा प्रश्न सुटला? मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, या पाण्याचा प्रश्न सोडवण्याची ताकद आणि हिंमत आणि ती भावना या राज्याचं नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मध्ये आहे.
नरेंद्र मोदी साहेबांची त्यांना साथ आहे, कारण मी दुष्काळी तालुक्यातून येतो, माझ्याही तालुक्यात दुष्काळ असायचा. आमचं राजकारणाची सुरुवात या आंदोलनानं झाली. शेतीला पाणी द्या, जनावराला चारा द्या, चारा छावण्या द्या, पिण्याच्या पाण्याचे टँकर द्या. आम्ही तुम्ही युट्यूबवरती गेला तर तुमच्या लक्षात येईल, आज माझ्या तालुक्यामध्ये परिस्थिती बदलली की आम्ही पाण्याचे टँकर द्या म्हणून आंदोलन करायचो, चारा छावण्या द्या म्हणून आंदोलन करायचो, चारा डेपो द्या म्हणून आंदोलन करायचो. आज आम्हाला असं आंदोलन करावं लागतंय की आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या ऊसाला तोड करणारी ऊसाची टोळी द्या म्हणून आता आम्हाला आंदोलन करावं लागतंय. ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली, बदलती परिस्थिती आहे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, माननीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे जलसंपदा खात्याचे मंत्री आहेत आणि निश्चितपणे तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे. माननीय सदाशिव लोखंडे साहेब शिर्डी मतदारसंघातून आणि अहिल्यानगर मतदारसंघातून डॉक्टर सुजय विखे पाटील साहेबांना तुम्ही दिल्लीला पाठवा. मित्रांनो, हे प्रश्न निकाली निघणार आहे. या महाराष्ट्रातल्या अनेक दुष्काळी तालुक्यातला जो दुष्काळाचा कलंक आहे ती पुसण्याची क्षमता ही महायुतीच्या सरकारमध्ये आहे. नुसती क्षमता असून चालत नाही, ती भावना पण असावी लागते आणि ती भावना आपल्या या नेतृत्वांच्या मध्ये आहे. म्हणून तुम्ही सगळेजण चांगला विचार करा, चांगला विचार करा. आज शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलं. काय स्टेटमेंट केलं त्यांनी? की देशाचा पंतप्रधान होण्यासाठी अखंड देशातून समर्थन असावं लागतं, अखंड देशातून समर्थन असावं लागतं. मी पवारांच्या आजपर्यंतच्या कुठल्याच स्टेटमेंटशी सहमत नव्हतो, पण आज त्यांनी जे स्टेटमेंट केलंय त्याच्याशी मी सहमत आहे. त्यांना कळालं की साडेतीन जिल्ह्यातून नेतृत्व करून पंतप्रधान होता येत नाही, देशातल्या सगळ्या लोकांनी त्यांना स्वीकारावं लागतं. आज त्यांनी कबुली दिली आहे, मान्य केलंय आणि देशातल्या सगळ्या लोकांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं ठरवलंय. देशामध्ये सगळ्यात मोठं राज्य कुठलं आहे? उत्तर प्रदेश, बरोबर? उत्तर प्रदेशमध्ये किमान बहात्तरच्या वर जागा ह्या भारतीय जनता पार्टीच्या निवडून लोकसभेमध्ये जात आहेत, बहात्तर जागा. आणि जो काँग्रेस माननीय नरेंद्र मोदी साहेबांना चॅलेंज देतोय, माग उत्तर प्रदेशची निवडणूक झाली, चारशे चार विधानसभा सदस्य उत्तर प्रदेशच्या विधानसभेमध्ये आहेत. जसं आपल्या इथं दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत, तसं तिथं चारशे चार विधानसभेचे सदस्य आहेत. त्यापैकी काँग्रेसचे उमेदवार निवडून किती आलेत? चारशे चार पैकी दोन दोन उमेदवार निवडून आलेत. खासदार व्हायला खासदारकीच्या मतदारसंघामध्ये सहा उमेदवार असतात, बरोबर ना? सहा उमेदवार आपले आमदार असतात. तिथं अख्ख्या राज्यात दोन निवडून आलेत आणि ती लोक इकडं काका फुडवतेत महाराष्ट्रामध्ये, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. यांच्या नादाला लागू नका, यांच्यातून काही आउटपुट निघणार नाही, यांच्याकडे कुठलं व्हिजन नाही, यांच्याकडे कुठली प्रामाणिकता नाही. आणि महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष यांच्याकडे सत्ता असताना सुद्धा यांनी महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांच्यासाठी काहीच केलेलं नाही. आणि त्यामुळं तुम्ही विचार करा. आता मला अगोदर जे प्रस्तावना केली त्यांनी सांगितलं की इथं घरकुल आमच्या लोकांना मिळत नाही. त्या सगळ्या लोकांना मी आवाहन करतो, माननीय पंतप्रधान यांच्याकडून प्रधानमंत्री घरकुल आवास योजना ही सुरू आहे, पण राज्य सरकारनं आपल्या एक पाऊल पुढे टाकला की पंतप्रधान आवास घरकुल योजनेमधून काही लोकांना लाभ मिळतोय आणि अनेक लोक अशी आहेत की त्यांना घरकुल मिळत नाही. आणि म्हणून आपल्या राज्य सरकारनं या महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजासाठी बारा लाख घरकुल देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यातली चार लाख घरं या वर्षी द्यायची आहेत. किती लाख घरं? चार लाख घरं या वर्षी द्यायची आहेत. गावातला सुतार, लोहार, कुंभार, नाभिक या सगळ्या लोकांना जाऊन भेटा. बंजारी समाज असेल, माळी समाज असेल, तेली समाज असेल, ह्या सगळ्या लोकांना जाऊन भेटा आणि त्यांना सांगा की तुम्ही अर्ज भरून घ्या, तुम्हाला दहा जूनला आपलं अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनामध्ये चार लाख घराचे पैसे हे त्यांच्या खात्यावरती वर्ग केले जाणार आहेत. एकही माणूस घरकुला विना राहता कामा नये, ही जबाबदारी आपली आहे. कुणी अर्ज भरून घेतला ना, हे सगळं काढून टाका. ऑनलाईन सगळे अर्ज भरायचे आहेत, ग्रामसेवकाकडे जावा आणि ज्यांच्या कुणाकडे सत्ता असेल, अरे हे पुण्याचं काम आहे, ज्यांना घर नाही त्यांना घर दिलं पाहिजे, ह्याच्यापेक्षा पुण्य दुसरं असू शकतं काय? ज्यांना घर नाही त्याला घर, ज्याला घराला जागा नाही त्याला पन्नास हजार रुपये जागा घेण्यासाठी सरकार देत आहे. मी व्यासपीठावरच्या सगळ्या नेते मंडळींना विनंती करतो, गावातल्या अशा लोकांची लिस्ट काढा की ज्यांना घरासाठी जागा नाही, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, शंभर, आणि त्यांच्यासाठी एकत्रित प्रस्ताव द्या. पन्नास हजार रुपये प्रत्येक लाभार्थीला गुणुले तेवढी लोक करा, एकर दोन एकर जागा एका ठिकाणी घ्या आणि तिथं सगळ्या लोकांची घरकुलं बांधून टाका. तसा प्रयत्न तुम्ही सगळेजण करा. याच्या पुढे जाऊन एक निर्णय घेतला, भटक्या विमुक्तांना पन्नास हजार घरं या गावातनं त्या गावात, त्या गावातनं दुसऱ्या गावात जाणारी जी लोक आहेत त्यांच्यासाठी राज्य सरकारनं पन्नास हजार घरं बांधून देण्याचा निर्णय घेतलाय. त्याला सुद्धा पैसे जून मध्ये देणार आहेत. आणि धनगर समाजाला पंचवीस हजार घरं द्यायची आहेत. गावात असा कोणी गरीब माणूस असेल मेंढपाळ, तर त्याचा अर्ज तुम्ही भरून घ्या, तुम्हाला जून मध्ये सगळ्या लोकांना पैसे मिळतील. अशी योजना तुम्ही कधी ऐकली होती का हो?
गावात घरं आली तर चार पाच दहा यायची, सरपंच जवळच माणसांना द्यायचा, ज्याला घर आहे तो मला जरा गोटा होतोय म्हणून ती बांधून टाकायचा, ह्यो जरा जवळचा आहे, ह्यो पाहुणा आहे, ह्यो मेहुणा आहे, त्याला देऊन टाकायचा. आता तसं नाही, सर सकट तुम्हा सगळ्या लोकांना घरं देण्याची व्यवस्था हे राज्य सरकारच्या माध्यमातून केली आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेब आणि इथं एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, हे सगळे महायुतीतली सगळी लोकं हे चांगल्या पद्धतीनं काम करतायत, चांगल्या पद्धतीनं सरकार चालवतायत. त्यासाठी तुम्ही सगळेजण ताकदीनं उभा राहावा. आता हे काँग्रेसचे लोक तळ्यात मळ्यात आहेत, तळ्यात मळ्यात आहेत. आता जरा त्यांना जरा इकडं तिकडं सोशल मीडियात वातावरण वाटतंय. आता राधाकृष्ण विखे पाटील साहेब इथं नेतृत्व करतात आपल्या जिल्ह्यामध्ये, महसूल मंत्री आहेत, पशुसंवर्धन खात्याचे मंत्री आहेत, दुग्ध विकास खात्याचे मंत्री आहेत. दुधाचे भाव पडले, पाच रुपये थेट अनुदान देण्याचा निर्णय माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घेतला. काही लोकांना अनुदान आलंय, काही लोकांना आलं नसेल, त्यांना सुद्धा जून महिन्यामध्ये अनुदान येईल. हा मोठा निर्णय आहे, कारण दुधाचे भाव जागतिक लेवलला ठरतात आणि त्यामुळं माझा शेतकरी अडचणीत येता कामा नये, त्यासाठी दुग्ध विकास खात्याने निर्णय घेतला. पशुसंवर्धन खातं त्यांच्याकडे आहे. दीड कोटी जनावरांचा विमा सरकारच्या वतीनं आता उतरवला आहे. लंपीमध्ये तुम्ही बघितलं जनावरं किती मेली, तर ज्या जनावरं मेली त्या सगळ्या जनावरांना राज्य सरकारच्या वतीनं निधी देण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. ज्यांची ज्यांची जनावरं गेली त्या सगळ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मदत मिळालेली आहे. आणि आता लंपीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्य लसीकरणामध्ये आता नंबर एक वरती येत आहे. आपल्या सगळ्या जनावरांना लसी देऊन आपण बाहेरच्या राज्यामध्ये लसी पुरवण्याचं काम या वर्षी आपण करतोय. एक ना अनेक विषय सांगण्यासारखे. आज त्यांनी सलोखा नावाची योजना आणली. आपण सगळे शेतकरी आहे, माझं रान आहे आणि ते दुसऱ्याच्या नावावर आहे, माझं माझ्या नावावर रान आहे पण तो नकाशा दुसरीकडे आहे. असे कितीतरी अडचणी आहेत आपल्या, आणि हे दुरुस्त होत नाही. हे सांगायचं कुणाकडं, बोलायचं कुणाकडं, जाता येत नाही. आणि म्हणून आपल्या सरकारनं माननीय महसूल मंत्री महोदयांच्या माध्यमातून सलोखा नावाची एक योजना आणली आहे. एक हजार रुपयामध्ये तुमचा दस्त करून मिळणार, एक हजारच्या पुढे एक रुपया सुद्धा तुम्हाला खर्च येणार नाही. सात टक्के भरावे लागतात तुम्हाला जर दस्त करून घ्यायचं म्हटला, ते बंद करून टाकलं. सलोखा नावाची योजना आणली. असं जर कुणाचं शेतकऱ्याच्या चुकीच्या पद्धतीनं नोंदी झाल्या असतील, नकाशामध्ये काही फेरफार झाला असेल तर एक हजार रुपये नोंदणी फी भरायची आणि तुमची सगळी कागदपत्र दुरुस्त करून घ्यायची. ही सरकारने एक योजना तुमच्याकडे आणली मित्रांनो. असे अनेक विषय सांगण्यासारखे. आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेब का माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी सांगितलं की एक जागतिक दर्जाचं नेतृत्व आहे.
ना घर ना दार ना प्रपंच ना बायका ना पोरं, काही नाही, वैयक्तिक स्वार्थ काही नाही या माणसाला. आज त्यांचा भाऊ पेट्रोल पंपावरती काम करतो, दुसरा भाऊ पतंग विक्रीचं दुकान आहे. योगी सारखा माणूस, उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री, त्यांची सख्खी बहीण आज एका मंदिराच्या बाहेर लाकडाच्या खोक्यामध्ये नारळ, फुलं, हळदी कुंकू विक्रीचं काम करते. मला सांगा, एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री त्याची बहीण अशी कुठं नारळ विक्री करेल का सांगा? सरपंचाची बहीण करते का कुठल्या? नाही करत. सत्ता इतकी मोठी पॉवरफुल असते. आणि म्हणून अशी लोक आपल्याला मिळालेत, आपण जपूया, ताकदीनं यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहूया. नाहीतर पवारांचा खेळ तुम्हाला माहित आहे, काय करायची, सत्ता ताब्यात घ्यायची आणि लुटून टाकायची, काही उपयोग नाही. का मराठवाड्याला पाणी मिळालं नाही एवढी वर्ष? का तुमच्या तालुक्याला पाणी मिळालं नाही? अरे आमचा जत तालुका पाणीच मिळालं नाही. आता दोन हजार कोटी रुपये सरकारनं दिले आणि टेंडर झाली. माझ्या जिल्ह्यातला एक तालुका आहे जत तालुका, पासष्ट गावाला पिण्याचं पाणी कर्नाटकात जातो म्हणजे दोन हजार कोटी रुपये एका वेळेस दिले सरकारनं आणि आता काम चालू आहे तिथं. मित्रांनो, आज मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, माननीय देवेंद्रजींच्या संकल्पनेतून समुद्रात जाणारं पाणी, वाहून जाणारं पाणी सगळं उचलून आता मराठवाड्याला दिलं जाणार आहे. एक थेंब सुद्धा पाण्याचा समुद्राकडे जाऊ दिला जाणार नाही. सगळ्या लोकांची रानं पूर्णपणे ओलिता खाली आल्याशिवाय आता पुढच्या काळामध्ये राहणार नाहीत, अशी व्यवस्था राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, आज अहिल्यानगरचा निर्णय केला, तुम्हाला आवडलं का नाही सांगा? अहमदनगरचं नाव बदललं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर केलं, तुम्हाला आवडलं की नाही आवडलं? अरे हा अहिल्यादेवींच्या भक्तांचा सन्मान आहे का काय? सन्मान आहे का नाही आपला? हा, मग आपण धन्यवाद दिलं पाहिजे का नाही मोदी साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे? हे कधी देणार? तेरा तारखेला द्या. सदाशिव लोखंडे साहेबांच्या समोरचं बटन दाबून तेरा तारखेला धन्यवाद म्हणा. काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप झाला. प्रत्येकाला वाटतं आयुष्यामध्ये एकदा काशीला जावा. हे काशी विश्वेश्वराचं मंदिर हे मुस्लिम आक्रमकांनी पाडलं होतं. सोळाशे साठ ला शंकराचार्यांनी बांधलं, परत पाडलं, परत सतराशे सत्तर ला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. सतराशे सत्तर, अठराशे सत्तर, एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार बावीस, जवळपास दोनशे बावन्न वर्ष त्या मंदिराकडे कुणी बघितलं नाही. नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले आणि दोन हजार अठराला त्यांनी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा नारळ फोडला आणि दोन हजार बावीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये काशी विश्वेश्वराचं मंदिर आपल्या सगळ्यांसाठी दर्शनासाठी खुलं केलं.
याच्या पुढे जाऊन मला धन्यवाद त्यांना यासाठी द्यायचे आहे, मंदिर तर केलं पण मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा बसवला म्हणून मोदीजींना आपल्याला धन्यवाद द्यायचा आहे, ते मतदानाच्या रूपातून द्यायचा आहे. काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा, अरे माझ्यासारख्या कार्यकर्त्याची छाती अभिमानानं भरून येते, तुमची पण यायला पाहिजे. अरे काय बघा ना, एखाद्या चौकात पुतळा लावायचं म्हणलं तर लगेच पोलीस गाडी येते, मारामाऱ्या होतात, ग्रामपंचायतचा विरोध, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होते. पण काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणात अहिल्यादेवींचा पुतळा, प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं, बावीस जानेवारीला लोकार्पण झालं. मी परवा दर्शनाला गेलो होतो मागच्या दोन महिन्यापूर्वी पाच तारखेला. प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या मंदिराचं काम सुरू आहे. जागतिक दर्जा या मंदिराला मिळाला आहे. रोज पाच लाख राम भक्त तिथं दर्शनासाठी येतात. कधी विचार केला काँग्रेसवाल्यांनी? कधी विचार केला राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाने? कधी विचार केला या लोकांनी की अहिल्यादेवींचं इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे, आपण उचित सन्मान या व्यक्तिमत्वाचा केला पाहिजे? मित्रांनो, नाही केला. आणि म्हणून या पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातल्या सगळ्या अहिल्या भक्तांना माझी विनंती आहे, एक सुद्धा मत इकडं तिकडं जाता कामा नये मित्रांनो. डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आणि इकडं सदाशिव लोखंडे साहेबांना आपलं एक ना एक मत गेलं पाहिजे मित्रांनो, तर आपण धन्यवाद दिला असं आपण म्हणू. अरे इकडं बारामतीला एक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं, राज्यामध्ये सोळा वैद्यकीय महाविद्यालय झालेत. बारामतीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव दिलं मित्रांनो. आम्ही मागणी केली होती, गिरीश महाजन साहेबांनी तर घोषणा करून टाकली. इकडं चौंडीमध्ये एकतीस मेला मागच्या वर्षी जयंतीचा कार्यक्रम सुरू होता, फोन आला व्यासपीठावरती की तुम्ही घोषणा करून टाका, मी पाच वाजेपर्यंत शासन निर्णय करतोय. काय ताकद आहे बघा ना, ही सरकारची ताकद आहे, ही सरकारची भावना आहे, आपल्यासाठी नाही. अरे राजे उमाजी नाईक, रामोशी समाज ज्याला दैवत मानतो, त्यांची जयंती सरकारनं साजरी करावी, गेली अनेक वर्षाची मागणी होती, सरकारनं साजरी केली नाही. आपल्या सरकारनं निर्णय केला आणि राजे उमाजी नाईक जे इंग्रजांच्या विरोधामध्ये लढले त्यांची जयंती आता सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. लिंगायत समाज या महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं आहे, लिंगायत समाजाला कधी न्याय मिळाला नाही. आता त्यांच्या त्यांना श्री महात्मा बसवेश्वर यांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आणि लिंगायत समाजाला न्याय दिला. रामोसी समाजाला राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं, रामोसी समाजाला न्याय देण्याचा राज्य सरकारनं प्रयत्न केला. वडार समाजाच्यासाठी पैलवान मारुती चव्हाण यांच्या नावानं महामंडळ चालू केलं. गुरव समाज, गावातला छोटा समाज आहे गुरव समाज, त्यांच्यासाठी सुद्धा राज्य सरकारनं महामंडळ स्थापन केलं. मित्रांनो, एक ना अनेक विषय तुम्हाला सांगण्यासारखे आहेत. आणि मग परत म्हणायचं भाजप असं आहे, भाजप तसं आहे, भाजप संविधानाच्या विरोधात आहे, अशी जी पिल्लं सोडतेत ना लोक, या लोकांच्या पासून आपण सावध राहिलं पाहिजे, कारण काँग्रेसवाल्यांनी आतापर्यंत किमान ऐंशी वेळा घटनेमध्ये बदल केलाय. किती वेळा? किमान ऐंशी वेळा. ती लोक म्हणतात की नरेंद्र मोदी साहेब संविधान बदलणार आहेत. किती चुकीची अफवा आहे, किती चुकीच्या पद्धतीनं लोकांना सांगितलं जातं. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या विरोधात हेच काँग्रेसवाले होते. याच काँग्रेसवाल्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा दोन वेळा पराभव केला. त्यांचा पीए त्यांना डॉक्टर बाबासाहेबांच्या विरोधात उभा केला. चौदा हजार मतांनी त्यांचा पराभव केला. एका निवडणुकीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं होतं की मी डॉक्टर बाबासाहेबांच्या विरोधामध्ये प्रचाराला येणार नाही, असं म्हणून दोन वेळा त्यांच्या विरोधात सभा घेतल्या. ही लोक आज या सगळ्या गोष्टी बोलत असतील आणि लोक त्या गोष्टीला भुलत असतील, तर मित्रांनो आपण सगळ्या लोकांनी विचार करण्याची गरज आहे. जर तुम्ही विचार नाही केला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आपल्याला जे नेतृत्व मिळालंय असं नेतृत्व जपणं हे आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. आणि त्यामुळं मला विश्वास आहे की संगमनेर तालुक्यातून जास्तीत जास्त लीड हे माननीय सदाशिव लोखंडे साहेबांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या लोकांच्या आता पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. अरे किसान सन्मान निधी डायरेक्ट खात्यावरती येतो. तुम्ही कुणाला जाऊन भेटला? तलाट्याला भेटला का सर्कलला भेटला का कुठल्या पुढाऱ्याला भेटला, माझा फॉर्म भरून घ्या म्हटला, काही नाही. या देशामध्ये जेवढे शेतकरी आहेत, ज्यांच्या नावावरती सात बारा आहे, त्यांच्या सगळ्याच्या खात्यावरती पैसे येतात. ना तो कुठल्या जातीचा आहे, ना तो कुठल्या धर्माचा आहे, ना तो कुठल्या पक्षाचा आहे, कुणाला मानतो काही नाही. तो माझ्या देशातला शेतकरी आहे तर त्या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. या धोरणावरती नरेंद्र मोदी साहेबांनी हे योजना सुरू केली आहे. हे पैसे कुठून येत आहेत? तुमच्या खात्यावरती दोन हजार येत आहेत, ते कुठे येत आहेत याचाही आपल्याला माहिती असायला पाहिजे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी काही संकल्पना राबवल्या त्यांच्या सरकारने. ऊसाच्या शेतकऱ्याला भाव मिळत नाही, मग काय केलं पाहिजे? तर ऊसापासून इथेनॉल केलं पाहिजे. ही संकल्पना केंद्र सरकारनं आणली. इथेनॉल काय करायचं? तर इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करायचं. या वर्षी इतकं इथेनॉल मिक्स केलं की आपले जे पैसे दरवर्षी सोळा लाख कोटी रुपये पेट्रोल आणि डिझेलसाठी बाहेरच्या देशाला जातात, आखाती राष्ट्रांना. या वर्षी इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करण्याचा निर्णय घेतल्यामुळं आपल्या देशाचे चव्वेचाळीस हजार कोटी रुपये वाचले. किती? आखाती राष्ट्रामध्ये जाणारे चव्वे